पांगरे गावामध्ये श्री संत बाळूमामांची पालखी आलेली आहे आणि बाळूमामांचं दर्शन पिंटू शिंगाडे यांनी घेतलेलं आहे. खरं तर पिंटू शिंगाडे हे वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा भाकणुकीचे मानकरी आहेत. त्यांनी दर्शन घेतल्यानंतर आपल्या माणदेश भूषणशी ते बोलत आहेत.
नमस्कार, मी वीर देवस्थान भाकणुकीचा मानकरी आणि बाळूमामाचा भगत. म्हणजे या ठिकाणी मला एक मी आता परवाच पांडुरंग तात्या बनगर तात्या यांची मी मुलाखत ऐकलेली आहे. ती कारभार पदापर्यंत कसे आले हे जे मी त्यांची मुलाखत ऐकलेली रिपीट मी तुम्हाला या ठिकाणी करतोय. अगदी तात्या शेतकरी कुटुंबातलं सर्वसाधारण होतं आणि त्या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातली बकरी त्यांच्या भागामध्ये आली आणि भागामध्ये आल्यानंतर त्यांना सांगितलं की असा असा बाळूमामा देव admapur ला आहे आणि त्यानंतर ती एसटीनं शोधत शोधत त्या admapur गावामध्ये गेले. त्या ठिकाणी दर्शन झालं आणि जी बकरी चारणी कराय त्यांच्याकडे येत होती त्याचा शोध घेतला, परंतु त्या ठिकाणी त्या भागात तात्या नवीन असल्यामुळं त्यांना कुठेही सापडले नाही. ती परत गावाला आले आणि असा एक महिन्याचा काळ अवधी निघून गेला. त्यानंतर तात्या बनगर तात्या प्रत्येक आमुषा करू लागले. आमुषा करत असताना 5 दिवस 10 दिवस ती सेवेला राहायची. तिथली सेवेकरी मंडळी असेल, पुजारी असेल, पंच कमिटी असेल, त्यांच्या अतिशय ओळखीची झाली. आणि असाच त्यांच्या एक विहिरीचं काम चालू होतं. विहिरीचं काम चालू असताना त्या ठिकाणी अतिशय जागा एकदम खराब जागा होती. खराब जागा त्या ठिकाणी पहिल्यांदाच प्रथम इंजिन फुटलं आणि त्या विहिरीचं खोदकाम चालत असताना त्या ठिकाणी बनगर तात्या कारभारांच्या डोक्याला मामाचा भंडारा होता. भंडारा असताना एक ट्रायलीभर अंगावर त्यांच्या दगड पडलं. त्या ठिकाणी मामाचा भंडारा असताना कुठेही डोक्याला, हाता पायाला किंवा अंगाला कुठेही त्यांना लागलं नाही. पायाला थोडीफार दुखापत झाली. ह्या मामाच्या भंडाऱ्याचा एवढा चमत्कार आहे. आणि त्या ठिकाणी असाच काय कालावधी निघून गेला आणि 3 नंबर बघा होता त्या ठिकाणी. 3 नंबर बघ्याला एक कारभारी होते आणि तिथल्या पंचाचा फोन आला आणि तात्यांच्या स्वप्नामध्ये मेंढर पाल असं आलं की तिथल्या आदमापुरातून पंचाचा फोन यायचा. पंचाचा फोन यायचा की तुम्ही तिथला कारभारी गेला, येताल का? तात्यांनी त्यांनी याला नकारात्मक भूमिका दिली, नाही म्हणून सांगितलं. चौथ्यांदा तात्याच्या स्वप्नामध्ये बाळूमामाची मेंढरा आणि पाल आली आणि त्यानंतर म्हणले मी येतो. घरचं मागलं सोडून दिलं आणि त्या ठिकाणी कर्नाटक साईडला तो 3 नंबर बघा होता, आधी मोठं रुपट केलं आणि त्या ठिकाणी एक डॉक्टर प्रत्येक बग्यामध्ये असतो आणि तो डॉक्टर आल्यानंतर म्हणले 7 नंबर बघा आपल्याला नाही. 7 नंबर बघ्याचं नाव त्या ठिकाणी दिलं आणि नाव दिल्यानंतर ते नावारूपाला भयंकर आला आणि चमत्कार त्यांच्या तोंडून एक मुलाखतीमध्ये मी सांगण्यात आला. एक त्यांचा सेवेकरी होता, एक त्यांचा भक्त होता आणि 3 दिवस भयंकर आजारी पडला. मोठा मोठा पडल्यानंतर ते दवाखान्यात नेला, मी केलं, बघ्यामध्ये काही फरक पडेना. कारभारांची, पांडुताच्या कारभारांची काय त्यांना दैवशक्तीचा चमत्कार झाला. म्हणले इकडे ये आणि मामाच्या समोर आणला आणि भंडारा लावला. 5 मिनिटांमध्ये तो भगत क्लिअर झाला आणि परत सेवेत राहिला. असा मामाचा चमत्कार आहे. आणि मी 1-2च मिनिटामध्ये एक मामाचा चमत्कार मी जुना सांगतो. मामाचा ज्या वेळेला मामा होते त्यावेळेस तर admapur च्या दिशेने चालला आणि admapur च्या कास 10-5 किलोमीटर मध्ये आल्यानंतर एका डोंगराच्या कपारीला मामाचा स्थळ बसला आणि पावसाने गडगड गड चालू केलं. त्या ठिकाणी गडगड चालू केल्यानंतर एक दिवस पूर्ण पाऊस आला, दुसऱ्या दिवस चालू झाला. मेंढरा तिथं तळाच्या आजूबाजूला हलणार, काहीच चालना. आणि सेवेकरी गेली मामाकडे, अरे म्हणले पोटाला अन्न नाही. मामा म्हणले काय तळावर असेल ते काढा आणि शिजवा. आणि शिजवल्यानंतर ती सेवेकरीने खाल्ली. मामाकडे गेली, तुम्ही? अरे म्हणली माझी मेंढी माऊली उपाशी आहे, मी कसं खाणार? त्या ठिकाणी मामाने काही खाल्लं नाही. त्यानंतर 2 तासाचा एक गॅप झाला. गॅप झाल्यानंतर त्या ठिकाणी म्हणले मामा जा, ज्या बिराडामध्ये काय घावल ते घेऊन ये. तर त्या ठिकाणी सेवेकरी गेला, कुठंच त्या बिराडामध्ये काय घावना. एक बुरशी आलाला तुकडा अर्ध्या भाकरीचा घावला. घावल्यानंतर त्यांना विचारलं मामाला देवावं नाही देवावं, खोटं बोललं होतं नाही देवावं, तर लबाडी आपल्याला इथे मामाकडे तसाच बुरशीचा तुकडा घेऊन गेला. मामाने धोतराने पुसला. अरे म्हणले ही काय कोरडा खाऊ का, चटणी मिरचा काय घेऊन ये. आणि चटणी मिरचा त्या ठिकाणी आणला, त्याच्यावर तेलाचं काही नव्हतं. त्यावेळेस मामाने सांगितलं अरे मग आता परिस्थिती आपली, पण येणाऱ्या काळात हजारो 10,000 लोक माझ्या तळावर जेवून जातील. त्यावेळेस मामाने शब्द दिलेला आहे, आता तरी 10,000 आलं, 25,000 पब्लिक आलं तरी कुठेही उपाशी जात नाही, ती पोटभर जेवून जातं. हे मामाचा त्या वेळेला दिलेला चमत्कार आहे. त्याला नव्हतं, पानाला पाऊस येत होता, एक पानाचं पाल तोडलं आणि ते आळं केलं त्या ठिकाणी चटणीचं आणि ते मामाने खाल्लं. तिसरा दिवस आला. तिसरा दिवस आल्यानंतर पाऊस काय थांबना. मामाने काठी उचलली, घोंगड टाकलं, आकाशाकडे बघितलं, अरे म्हणला दुष्काळ आहे सुताडीच्या. त्यावेळेस मामाने शिवी दिली आणि सांगितलं जिकडं दुष्काळ आहे तिकडं जा. आणि काठी आपटली, भंडारा टाकला. मेघ राजाला सकट थांबवायची माझ्या बाळूमामाच्या मध्ये ताकद होती.
आणि या ठिकाणी असा कलियुगातला मोठा देव म्हणजे आता जे लाईव्ह रिझल्ट असतो, मी आता परवाच त्या ठिकाणी माळेगावला गेलो होतो, तर माळेगावला 4 नंबर बग्यामध्ये गेलो होतो. मोठी 6-7 हजार पब्लिक होतं, अगदी हायपाप कुटुंबातली लोक होती. जर त्याला वाईट शक्ती असेल तर ती आरतीच्या वेळेला नाचत येते. ह्या अशा पद्धतीचा मामाचा महिमा आहे आणि मी वीर देवस्थान भाकणुकीचा मानकरी आहे. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.